भाजी अशी की या भाजीपुढे तुमचं चिकन आणि मटण सर्वच फेल आहे. आणि भाकरी म्हणाल तर दोन भाकरी आरामात चुरून खाल याच्या रश्श्याबरोबर. तर चला मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतली आहे मटकी. तर होय मैत्रिणींनो, आज मी मस्त अशी मटकीची भाजी बनवणार आहे. ती भाजी पण अशी की चिकन मटनला देखील फेल करेल. तर इथे मटकी जी आहे ती स्वच्छ एक दोन वेळा पाण्याने धुवून घेतली आहे मी. ही घरीच तयार केलेली मटकी आहे, म्हणजे मोड हे मी घरीच आणलेले आहेत. तर फ्रीजमध्ये होती, एकदा याची उसळ बनवली होती नाश्त्यासाठी आणि आज आता भाजी बनवतीये. स्वच्छ धुवून घ्यायची, जो काही वास असतो ना मटकीचा तो निघून जातो. एक दोन वेळा पाण्याने छान धुवून घ्यायची. त्यानंतर मग इथे मी कुकरमध्ये घेतली आहे आता मटकी, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड केलं आहे आणि इथे धना पावडर टाकली आहे 2 चम्मच, अर्धा चम्मच आहे हळद आणि 1 चम्मच टाकते मीठ. अर्थात फक्त या मटकीला शिजण्यासाठी जेवढं लागणार आहे तेवढंच मीठ मी इथे ॲड केलं आहे. आता झाकण लावून याची फक्त आपल्याला 1 ते 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. खूप जास्त गाळा नाही करायची, नाही तर पूर्ण मटकी जी आहे ना गाळा होऊन जाईल, त्यामुळे जास्त शिट्ट्या नाही करायच्या याच्या. एक शिट्टी होऊ द्यायची, दुसरी भरली की गॅस बंद करायची. कुकर आता थंड होतंय तोपर्यंत इथे मी मसाला तयार करून घेणार आहे, जो मसाला या भाजीला चिकन मटनची चव देणार आहे. तर चला इथे मी घेतला आहे खोबरं. खोबऱ्याचा किस घेतला तरी चालतं, खोबरं असेल तुमच्याकडे तरी चालेल. आता छान करपेपर्यंत मस्त खरपूस रंगाचा होईपर्यंत याच्यामध्ये मी भाजून घेतला आहे. त्याच कढईमध्ये 2 चम्मच तीळ घेतले आहेत आणि अर्धा चम्मच खसखस घेतली आहे. हे देखील छान सोनेरी रंगाचं होईपर्यंत मस्त असं भाजून घेणार आहे मी इथे. खोबरं आणि कांदा हे जर तुम्ही गॅस फ्लेमवरती भाजलं तरी चालेल, पण आज मी कढईमध्येच भाजते, कारण मला असंही कढई ठेवावीच लागणार होती तीळ वगैरे भाजण्यासाठी. तर म्हटलं चला हे सर्व काही कढईमध्येच भाजून घ्यावं. आता कांदा देखील मी याच्यावरती भाजून घेणार आहे. तर एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे आणि याच्यावरती थोडंसं तेल टाकतेय आणि कांदा देखील आता छान करपेपर्यंत मस्त असा भाजून घेणार आहे. आता तुम्हाला तर माहितीच आहे, हा असा मसाला म्हटलं तर कुठल्याही भाजीला चिकन मटनची चव येणार आहे, हो की नाही? तर हो, हीच ती ट्रिक आहे जी मटकीच्या भाजीला एवढं छान बनवते. आणि मटकी एक फ्लेवरफुल आहे पहिल्यापासूनच, तिला आपली एक वेगळी चव आहे, एक वेगळाच टेस्ट आहे आणि त्याच्यात हे असले मसाले पडल्यावर मग बस विचारायचीच गोष्ट नाही. तर इथं आता खोबरं आणि तीळ जे आहे ते मिक्सरला आधी फिरून घेते, कारण कांदा जर याच्यामध्ये ॲड केला तर पटकन बारीक होणार नाही, म्हणून ड्राय जिन्नस आधी मी फिरून घेतले. त्यानंतर याच्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर ॲड केली आहे आणि हे सर्व काही वाटण आता मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर मी अद्रक लसूण पेस्ट बनवून ठेवलं आहे फ्रीजमध्ये, तर ते याच्यामध्ये मी ॲड करते. इथं अद्रक लसूण फ्रेश असेल तेही तुम्ही टाकू शकता, पेस्ट असेल तेही वापरू शकता. त्यानंतर आता भाजी बनवण्यासाठी इथे मी कढई ठेवली, त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल घेतलं आहे. आता तेलाचं कसं आहे तुमच्यावर आहे, तुम्हाला कमी आवडत असेल तर तुम्ही कमी वापरा, पण ही भाजी जरा चमचमीत असेल ना तरच छान लागते मटकीची भाजी, त्यामुळे मी तेल इथं 2 पळ्या घेतला आहे. आता जो मसाला फिरवून घेतला होता तो याच्यामध्ये ॲड केला. मसालाच बघा तुम्ही किती टेम्पटिंग दिसतोय, हो की नाही. आता <laughs> मसाला छान परतला की याच्यामध्ये मी 1 चम्मच बेसन पीठ घालते. तर होय, बेसन पीठ याच्यासाठी भाजीला थोडासा दाटसरपणा यावा, याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट अजिबात वापरलं नाही. आता बेसन छान फ्राय करून घेतलं आहे, बेसन कच्चंच आहे त्यामुळे ते फ्राय होईपर्यंत छान इथं आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर मसाले, आता लाल तिखट मी घेतला आहे, धना पावडर घेतली आहे, थोडीशी हळद टाकली. परत इथे रंग छान यावा म्हणून काश्मीरी लाल तिखट घेतला आहे आणि अर्थात गरम मसाला, चिकन मसाला, मटन मसाला कुठलाही असेल तो तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. आता थोडंसं ड्राय वाटतंय, मसाले शिजण्यासाठी मी थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करते आणि मस्त असा मसाला छान शिजवून घेणार आहे मी याच्यामध्ये. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही, तेल सेपरेट होत नाही, तोपर्यंत याच्यामध्ये मटकी ॲड करायची नाहीये. तर पाहू शकताय मसाला छान आता तेल सोडला आहे मसाल्याने, त्यानंतर याच्यामध्ये मी मटकी ॲड करते या पद्धतीने. जसं आपण मटणाची उकड काढून घेतो ना त्याच पद्धतीने इथे मटकीची उकड काढून घेतलेली आहे आणि बस आता व्यवस्थित मिक्स केलं. याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, जसं घट्ट पातळ तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने. तर तुम्हाला माहितीच आहे आमच्या इथं भाजी म्हटलं तर चुरून खायलाच लागते सर्वांना, म्हणून मी थोड्याशा पातळ भाज्या ज्या आहेत ना त्या थोड्याशा पातळच असतात आमच्या इथे. आता मला आवश्यकतेनुसार पाणी मी याच्यामध्ये ॲड केलं आहे, चवीनुसार मीठ देखील ॲड करतेय. रंग पाहू शकताय, भाजी आणखी शिजली नाही तरी देखील रंग एवढा छान आणि एवढा सुरेख आलेला आहे ना. आता हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घ्यायची, त्यानंतर गॅस मीडियम करायचा 5 ते 10 मिनिट, जोपर्यंत तुम्हाला वाटते की भाजी आता झालेली आहे तोपर्यंत बस. आणि नंतर गॅस बंद करायचा आणि इथं मस्त अशी मटकीची झणझणीत तर्रीदार एकदम खतरनाक अशी भाजी तयार झालेली आहे. मस्त भरपूर अशी कोथिंबीर घाला आणि भाजीचा आस्वाद घ्या. तर करेल की नाही मटणाला पण फेल. तुम्ही चव याची खाल्ल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. एकदा खा तुम्ही, म्हणजे एकदा करा खा आणि नंतर मला कमेंट करून नक्कीच सांगा की भाजी कशी झाली होती ते. खूप छान लागते, एकदा नक्कीच ट्राय करा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल हे मी खात्रीने नक्कीच सांगते. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशा छानशा व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.